हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर आज आहे बुधवार आणि आत्ता झालेली आहे सकाळचे 10:30. तर आज 10:30 वाजतापासून आपला ब्लॉग असणार आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या दिवसभरामध्ये मी काय काय कामं करणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आज बरेचसे कामं आहेत. तर फक्त आता माझं आंघोळ झाली, सकाळची झाडझूड झाली आणि मिस्टर ड्युटीला गेले तेवढा त्यांचा टिफिन झाला. बाकीचे सर्व कामं तसे पडलेले आहेत. तर ती सर्व कामं करायची आहेत मला. आणि आज एक्स्ट्राचे सुद्धा कामं आहेत बरेचसे. तर काय कामं असणार आहेत, तर आज मला कांदा खुरपायचा आहे आणि गवार तोडायची आहे. तर बरेचसे कामं आहेत गाईज. तर आज सकाळी खूप मोठा प्रॉब्लेम झाला. तर तो प्रॉब्लेम माझ्याच्यानं काही सॉल्वच होत नाही आहे. मी खूप ट्राय केलं पण मला काही जमत नाही आहे. तो प्रॉब्लेम काय आहे तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करून घ्या पटकन. काल आमच्या इकडं पाऊस पडला गाईज आणि खूप 2-3 दिवसापासून खूप ढगाळ वातावरण होतं आणि काल आमच्या इकडं अक्षरशः पाऊस पडलेला आहे. तुमच्या इकडं पाऊस पडला का? आणि तुम्ही व्हिडिओ माझा कुठून बघत आहात, कोण्या शहरातून, कोण्या गावामधून बघत आहात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुमच्या इकडं पाऊस पडला का, तुमच्या इकडं वातावरण कसं आहे तेही मला कमेंट करून सांगा. आमच्या इकडं तर खूप पाऊस पडला. आत्ताचं वातावरण थोडं बरं आहे आणि ढगाळच वातावरण आहे, जास्त काही क्लिअर झालेलं नाही आहे. तर म्हणून म्हटलं त्याचा आपण फायदा घेऊया, <laughs> एवढं आपण खुरपून काढूया आणि गवार वगैरे तोडूया. म्हणजे जे बाहेरचे काम आहेत ते आता ऊन वगैरे नाही आहे जास्त, त्याच्यामुळे करून घेऊया पटकन. तर चला मग आता तुमचा जास्त काही वेळ घेत नाही, पटकन आपण कामाला सुरुवात करूया.
तर ही क्लिप आंघोळीच्या आधीची आहे. तर सर्व बाथरूम स्टाईल वगैरे मी घासून घेतलेला आहे स्वच्छ. तर रोज नाही स्टाईल वगैरे घासत, रोज फक्त मी बाथरूमचा तळ साफ करत असते आणि स्टाईल वगैरे मी 2-3 दिवसानंतर घासते. पूर्ण खिडकीचे जाळे वगैरे घासून घेतलेली आहे आणि गिझर वगैरे साफ वगैरे करत असते. वरच्यावर त्याला पुसून घेते, धूळ वगैरे बसतं तर त्या वरच्यावरच त्याला साफ वगैरे करत असते. आणि स्टाईल पाण्याचे डाग उमटतात आणि स्टाईलवर तसे पाण्याचे डाग दिसतात, त्यामुळे मी 2-3 दिवसानंतर मी स्टाईल सर्व घासून स्वच्छ धुवून घेत असते आणि निरमानेच धुवून घेते. म्हणजे आपण जे काही पावडर वापरतो कपडे धुवायचं तर व्हील पावडर, तर मी व्हील पावडर वापरते. तर त्या व्हील पावडरनीच मी थोडंसं पाणी घालायचं आणि व्हील पावडर टाकायची आणि त्याच्यानी मी सर्व घासून घेते. आणि तळ तर मी रोज साफ करत असते. तळ साफ कारण की आपण आंघोळ वगैरे करतो, केस वगैरे अडकतात चाळणीमध्ये, तर ते रोजच साफ करावं लागतं. नाही साफ केलं तर खूप घाण वाटतं. मला तर तशी आंघोळच करावीशी वाटत नाही बाथरूममध्ये. तर मी रोज माझं बाथरूम क्लीन ठेवत असते.
व्यवस्थित असं घासून घ्यायचं घासणीनी. आणि घासणी मी जे मी मेशोवरून मागवलेले आहेत, जर तुम्हाला मागवायचे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर त्या घासणीने मी बाथरूम वगैरे साफ करते, म्हणजे स्टाईल घासून घेत असते. आणि सर्व बादल्या वगैरे मग्गे वगैरे आपण सगळं मी वरच्यावर क्लीन करते. म्हणजे जास्त घाण झालं तर मग ते घासायला आणि साफ करायलासुद्धा प्रॉब्लेम येतो आणि आपल्याला आपलंच काम जास्त वाढतं आणि त्रास देखील आपला वाढतो. त्यासाठी वरच्यावर साफसफाई जर केली आपण तर जास्त घाण पण होत नाही आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं. कारण की आपण बाथरूममध्ये आपला रोजचा वावर असतो आंघोळीचा वगैरे आणि माझ्या मिस्टरांना तर बिलकुल घाण बिलकुल जमत नाही त्यांना. तर तुम्ही बघू शकता इथं स्वच्छ असं मी बाथरूम घासून घेतलं, स्टाईल वगैरे साफ करून घेतल्या आणि छान असं बाथरूम मस्त चकाचक झालेला आहे आणि छान चमकलेला आहे.
तर गाईज, सकाळी मी बनवलेली आहे भेंडीची भाजी आणि मला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची होती, पण प्रॉब्लेम झाला खूप मोठा. आणि इथं माझ्या चपाती झालेली आहेत आणि एक चपाती लास्टची चपाती बाकी होती बनवायची आणि गेलेला आहे माझा गॅस सिलेंडर संपलेला आहे. तर ही चपाती तशीच आहे, भाजायची राहिली आणि बाकीच्या चपात्या झाल्या, लास्टवाली चपाती होती आणि माझं सिलेंडर संपलेलं आहे गाईज. ते मागचं जे सिलेंडर बघत आहात तुम्ही, तर ते सिलेंडर लावलेलं होतं, ते संपलं. मग मी हे भरलेलं सिलेंडर आहे, तर हे मी लावायचं ट्राय करते, पण हे रेग्युलेटर लागतच नाही आहे गाईज. का काय माहिती काय प्रॉब्लेम आहे, पण हे काही बसत नाही आहे त्याला. हे टाकी भरलेली आहे पण बसतच नाही आहे. मी खूप ट्राय केलं पण हे काही सिलेंडर बसत नाही आहे त्याला. आता मिस्टर आले तर ते मिस्टर बघतील. चला मग आता इथे बघू शकता तुम्ही, खूप सारा राडा माझा पडलेला आहे, आवरायचं सर्व तसं बाकी आहे. मी पटकन आवरून घेते आणि किचन त्याच्यानंतर मग बाकीचे काम आहेत ते करते. तर भेटते तुम्हाला, हे सगळं क्लीन करून घेते आणि लवकरच भेटते तुम्हाला. हाय गाईज, तर किचन वगैरे क्लीन झालेलं आहे, मस्त किचन कट्टा वगैरे क्लीन करून घेतलाय, बघू शकता तुम्ही. आणि भांडे वगैरे झालेले आहेत. आता मी मिठूची आंघोळ करते, तर चला मग माझ्यासोबत. थोडंसं ऊन पडलेलं आहे, ढगाळ वातावरण थोडंसं आता क्लीन झालेलं आहे. तर बघू शकता हा माझा मिट्टू. मिट्टू आंघोळ करायची का बाळा? आता मिट्टूची करते आंघोळ आणि शेरूला वगैरे पाणी मारून देते, कारण की थोडं ऊन पडलं, हवा पण जास्त सुटलेली आहे. कपडे बघू शकता माझ्या मागे टोपलं भरलेलं आहे, कपडे धुवायचे आहे. ड्रममध्ये पाणी नाही आहे, ड्रममध्ये पाणी भरायचं आहे. खूप काम आहे ते, खूप. चला मग शेरू काय करतो? शेरू शेरू, ते मिट्टूचा पिंजरा धुवायचा ब्रश आहे तो. बघा बघा, हा बॉल घे, बॉल घे, बॉल पण बघा तोडलाय. काहीही तोडायचं सांगा फक्त याला. दे शिरू तोडू नये, खेळायचं असते शेरू. काही तोडायचं सांगा फक्त त्याला, तोडतच राहतो शेरू.
तर काही सर्व कामं आवरून घेतले, मग कपडे वगैरे धुवून टाकले. त्यानंतर मी जेवण केलं आणि त्याच्यानंतर मला लागली झोप, तर मी थोडासा रेस्ट घेतला. तर आता उठलेली आहे. तर आता वाजलेले आहेत 4, कारण मी 4चा अलाराम लावला होता. कामं आहेत बरेचसे, तर संध्याकाळी लेट जर उठलं तर मग लगेच संध्याकाळ होऊन जातं, कामं करायला वेळच मिळत नाही. त्यासाठी मी 4चा अलाराम लावला आणि ढगाळ वातावरण आहे, जास्त काही ऊन नाही आहे, त्यामुळे आम्ही आत्ता कामाला सुरुवात करते. आणि दुपारचं खूप ढगाळ वातावरण असल्यामुळे खूप जास्त गरम होत होतं. तर मस्त थंड वगैरे पाणी पित आहे. झोपेतून उठले, फ्रेश झाले आणि आता मस्त पाणी वगैरे पिते आणि आता परत कामाला चालू होते. तर डोळे माझे खूप गरम जळत आहेत, त्यासाठी मी ही बॉटल, थंडीगार बॉटल आहे, तर ते मी चेहऱ्याला लावत आहे थंड थंड, तर खूप बरं वाटतं. तर चला मग आता गवार तोडूया आपण. तर इथे बघा गाईज, किती छोटे छोटे झाडं आहेत आणि छोटे छोटे झाडांना किती साऱ्या शेंगा लागलेल्या आहेत. आमच्या दोघांच्या भाजीपुरत्या तर नक्कीच निघणार आहेत आणि खूप कमी झाडं आहेत, त्यामुळे आता किती निघतात ते बघूया आपण. माझ्या घराच्या समोर अंगणामध्ये मी स्वतः लावलेला भाजीपाला आणि आज मी त्याचा भाजीपाला खात आहे. भेंडी खाल्ली, आता परत गवार आली तोडायला, गवाराची भाजी खाणार आहोत. तर खरंच खूप छान वाटतं, कारण की छोटे छोटे बीज मी लावले होते, त्याच्यापासून झाड बनले, त्याची मी काळजी घेतली, त्याला पाणी घालणं, त्याला खुरपणं, त्याला खत घालणं, अशी मी त्याची काळजी घेतली आणि तेच झाडं आता भाज्या देत आहेत खायला. तर खरंच खूप भारी वाटतं. आपण स्वतः उगवलेला भाजीपाला जेव्हा आपण काढतो त्याची फिलिंग खरंच खूप वेगळी आहे. जेव्हापासून आम्ही आमच्या घरात राहायला आलो तेव्हापासून आम्ही केमिकलयुक्त भाजीपाला खात आहो आणि अस्सल गावरान खात आहो. मी तर आता जेवढा होईल तेवढा माझ्याच्याने मी अंगणामध्येच भाजीपाला काढायचा प्रयत्न करते. त्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत छान छान शेअर करणार आहे मी.
तर हाय गाईज, तर तुम्ही इथे बघू शकता गवारीच्या शेंगा आपल्या अंगणातल्या एवढ्या निघालेल्या आहेत. तर पुरेशा आहेत दोघांना, एका टायमाची भाजी दोघांची आरामात होऊन जाणार. तर एवढ्या पुरेशा आहेत, तुम्ही बघू शकता बऱ्याच आहेत. तर कारण की छोटे छोटे झाड आहेत आणि थोडे झाड आहेत, त्याच्यामुळं जेवढ्या निघाल्यात ना तेवढ्याच भरपूर आहेत. दोघांसाठी आम्हाला एका टायमाची भाजी आरामात होऊन जाईल, संध्याकाळचं किंवा सकाळचं होऊन जाणार आहे. तर चला मग आता झोपले होते, थोडीशी कामं आवरले सगळे दुपारी आणि झोपले होते, जेवण केलं झोपले आणि अलाराम लावला होता मी <laughs> 4चा आणि 4 वाजता उठायचं होते. कारण की काय होतं, झोप लागली ना मग संध्याकाळपर्यंत जागच येत नाही आणि संध्याकाळी उठले तर मग लगेच संध्याकाळ होतं, रात्र होते लगेच. त्यामुळे मग 4 वाजताचा अलाराम लावला आणि आता उठले, गवार तोडली आणि आत्ता मला कांदे खुरपायचे, तर मी कांदे खुरपते. तर तुम्हाला दाखवते कांद्यामध्ये किती गवत निघलेलं आहे. चला मग.
कांद्यामध्ये माझ्या बघू शकता तुम्ही खूप सारं गवत निघालेलं आहे आणि कांदे देखील आता मोठे मोठे झालेले आहेत, बऱ्यापैकी आता मोठे झालेले आहेत आणि पाणी देखील सोडायचं आहे.
इथून इथपर्यंत खुरपलं तर बघू शकता एवढा ढीग निघलाय. तर फक्त इथून ते इथपर्यंतच खुरपलंय.
तर गाईज मी सर्व कांद्याचे वाफे खुरपून घेतलेले आहेत, भरपूर सारे गवत निघालेलं आहे आणि आता मला कांद्याला पाणी सोडायचं आहे. तर चला मग आजच्या पुरती मी तुमची इथंच रजा घेते, भेटते नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि पटकन पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करून घ्या. Thank you for watching, bye.